श्रावण मास सुरू झाला असून आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्ह्यातील शिवालय भक्तांनी गजबजून गेल्याचे दिसून येत आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या परळी येथील प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरात भाविकांनी प्रचंड गर्दी केली असून दर्शन रांगेत दोन तीन तासानंतर भक्तांना प्रभू वैद्यनाथाचे दर्शन मिळत आहे. बीड शहरातील कंकालेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर येथेही भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहावयाला मिळाले. हर हर महादेव, प्रभू वैद्यनाथ भगवान की जय असा जयघोष करत हजारो शिवभक्तांनी श्री प्रभू वैद्यनाथाचे पहिल्या श्रावण सोमवारानिमित्त मनोभावाने दर्शन घेतले. महिलांनी तांदूळ शिवामूठ वाहून व बेलपत्र वैद्यनाथास अर्पण करून दर्शन घेतले. देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी मंदिरात मध्यरात्री बारा वाजल्यापासूनच भाविकांनी गर्दी केली होती. दुपारनंतरही गर्दीत वाढ झाली होती.